नमस्कार मंडळी, मी सौरभ साळी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चातुरवाडीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो खाजनामध्ये पगोले टाकायला आणि पगोले टाकायला जातो आहे. पगोल्याला आज काय अचानक प्लॅन झालेला आहे आमचा पण, आणि काय कोंबडीच्या आतड्या वगैरे आणलेल्या नाहीत, त्या घरी बग्या होत्या त्यात लावणार आहेत. आणि माझ्यासोबत आहे ना आज भरतदा आहे. भरतदा गेलेला आहे पुढं आणि मी पाठून चाललो आहे. तर मित्रांनो चला जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो पगोले टाकायची एक पद्धत कशी असते ते आपली. चला तर मित्रांनो, ह्या रस्त्याने आपण चाललो आणि समोर बघू शकता आपली खाडी, खाडीला भरती देखील लागलेली आहे. आपल्याला उशीर झालेला तर वाटतोय, भरती लागलेली आहे, तर मग भरपूर उशीर झालेला आहे. तर आपण चाललो आहे मित्रांनो पगोले टाकाय, पाणी भरलेलं आहे. बघूया आता काय जाऊन आपल्याला काय भेटत आहेत की नाही ते बघूया आपण. तर मित्रांनो आपल्याला भरतदा भेटलेला आहे मेन रस्त्याला, तो बाहेर पडलेला आणि मी येतो तो बघा, तो पगोले घेऊन चालला आहे आपला पाठीवर मारून आणि मी पाठवून येतो, तो रस्त्यावर भेटला. तर चला जाऊया आपण पटापट आणि पगोले टाकायला सुरुवात करूया. आपल्याला अजून एक तास लागेल जायला. आम्ही आता खाडीवर आलो, म्हणजे खाडीवर बघू शकता भरती चढते की वाटते का ते समजत नाही. भरती चालू आहे वाटतं, पाणी वर येत आहे. भरतं काय भरती चालू आहे की ओढ चालू आहे, पाणी वर येत आहे की खालती आता काय समजत नाही, बहुतेक काय समजत नाही मित्रांनो, भरती चालू आहे की काय. चला चाललो आपण ह्या रस्त्याने, अजून आपल्याला अर्धा तास लागेल जायला वरती. आपल्या ज्या मेन ठिकाणी टाकायचे आहेत ना पोगल्या सुरूकडं, तिकडे अर्धा तास लागेल जायला. हा भरतदा आहे आमचा, आपल्या किरवी भेटतील का नाही? हां नाचून दाखवत आहे. चला जाऊया, होऊया पटापट जाऊया, पटापट टाकायला लागतील. आपल्या नशिबात असतील तर आपल्याला भेटतील 100%. तर चला डायरेक्ट आपण सुरूकडे जाऊया, मग तुम्हाला दाखवतो. आधीच लेट झाला आहे. तर मित्रांनो आम्ही सुरुवात केलेली आहे पगोल टाकायला, कारण पाणी बहुतेक बांबट आहे. बांबट म्हणजे ओव्हरलाय पण नाही आणि भरती पण चालू नाही, स्थिर आहे पाणी. आता त्यात बघूया आपण टाकायची तर सुरुवात केलो आहे. बघू शकता इकडे आपण आता सुरूकडे आलेलो आहे जवळजवळ. हा सुरू आहे इकडे आमच्या साईडला, अजून पुढे आहे आणि हा पाणी इकडे असं स्थिरावलं आहे. तर आता आम्ही सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तर भरतन पहिली टाकलेली आहे, आता पुढं मी टाकतो. मित्रांनो, आम्ही आता सुरूजवळ पोचलो आहे. ही सुरूची झाडं आहेत मित्रांनो, बघू शकता ही सुरूची झाडं आहेत. आणि इकडे पोचलो आता पावसानं पण थोडं आगमन केलेलं आहे आणि आम्ही आता चाललो मित्रांनो पगोले टाकायला आतमध्ये. आता पलाला जायला लागेल आपल्याला, भरतदा गेला ना आतमध्ये जाऊया. ओटी आता हे पगोल्या सांडू नको, चल ह्या साईडला चल आधी, ह्या साईडला.
आता खाली फेकायला जाऊ,
आता पलाला फेकायला लागतील, चल हातात घ्या त्या.
कोयती तिकडे ठेवायची,
कोयती आपल्याला लागेल ना दांडून घ्यायला. तर चाललो मित्रांनो, ओटी फिरलेलं आहे. आता मेन पलाला जायला लागेल आपल्याला.
वरनं वरनं चल, मेल्या पलात नेशील. सांग गाचकं बोचकं असलं तर. माझा मोबाईल भिजवायचा मी. मित्रांनो, आपल्याला एकदम आतमध्ये पलात यायला लागतं अशा पोगळं टाकायला. हा चल असं वरच्या वरच्या अंगाने, माझ्या अंगाने चल. एक बरं तुला सांगतो टाकायला. आपल्या तिकडं पण जायचं आहे आतमध्ये. असं पलापलानंच जायला लागलं आता इकडे, कारण ओवटी लागलेली आहे. तर ओवटीचा तुंबावलेला किरवा असेल तर आपल्याला टाकून पकडले. नीट लक्ष ठेव, बांधून ठेव वर. हा हे काठी तोड्यातली एक, ए काठी तोडे रुपवून ठेव समजायला.
तिकडे वर टाकायचे आहेत रे.
तिकडं चल, दोन टाकूया तिकडं. चला मित्रांनो, आता त्याला मला सांगायला लागतंय, त्यांनीच टाकले असते तर मला व्हिडिओ बनवायचा त्यांना. तर पुढे चल, पुढे चल, इथे टाकलेली आहे. वरतून ये, वरतून. काय आला किरवा आहे?
मला वाटलं सुरू आहे.
मग काय होतं? चल हा इकडनं असा.
झावाला सांगतो मोठी मारतो.
हा काय काय तर वाकून वाकून जायला लागतंय, कारण आपल्यासोबत दुसरी पोरं नाहीत म्हणून आता कोण सध्या, नाही तर मग आपण.
तो तुला लक्षात ठेव कुठे कुठे टाकते.
अरे हो, मी लक्षात ठेवतो, चल तू. तर मी पण पकडूया, मला पण टाकायला लागतील मेन मेन पडायला, कारण परत जायचं सांगून एवढा पण काय राहणार नाही. तर तुझा कोयती रे, कोयती कोयती कोयती.
थांब चौकच घे. त्या वरती तांब बांधलेस ना, काय फरक पडणार आहे?
हां ये ये पुढे. इथे खड्डा आहे की का? पाऊस पण आरामात तुला खड्डा आहे मला वाटला. गजगज नको मेल्या. मित्रांनो, पुढे घे, पुढे घे नाट्यात. पाऊस पण आलेला. हा या नाट्यात, नाट्यात घे. थांब, काठी घे, काठी देतो तुला, काठी देतो.
तुझं आहे का थांब.
हा काठी कुठं आहे? हा उभी कर. दे तिथं रुपवून दे, इथं टाक एक चांगली खाली घ्यात.
दे कोणी ही टाक, ही टाक, ही ही टाक ही. तर मित्रांनो असे आम्ही आता दोन टाकल्या पगोल्या, दोन टाकल्या आणि आता इकडे दोन येतो. तिकडनं एक बाहेर एक टाकलेले भरत धान, ही पुढच्या नाट्यात टाकतो. हे मित्रांनो हे कसं पल आहेत मोठं मोठं, पाणी भरलं इकडं फुल पाणी भरतो. ह्या नाट्यात मी टाकून ठेवायची, तर ओटीचा किंवा राहिलेला असतो तो भेटतं. तर पाऊस पण आलेला आहे, टाक बांधून ठेव. पावसानं पण सुरुवात केलेली आहे. पाऊस नको होता खरा मेन, काय बोलणार, पाऊस आला तर आता तिथे एक टाक पुढं. हे कोयती घेऊन जा काठीला लावायला. पाणी असं खालती जातं मित्रांनो. ही वरची बांधलेली नाही, ही फिरव.
बांधलीच कशी तुम्ही?
बांधलेली कुठं आहे? हे काय काठी थोडी आहे, फिरव. आली घे, चल पुढं. आवाज करत जाऊ नको. त्या झाडाच्या फांदीजवळ टाक, झाडाच्या फांदीला बांधून. चल लवकर, मेन वरची किरवी राहतील आपली. आराम झापा खाता येतो आरामात. हा इथे टाकून देस पुढं, सोडून देस झाडाच्या फांदीला एकदम पुढं सोड. पलात जाऊ दे पलात. काठी घे नाही तर इथं लावायला. डुबला तो, त्याला खड्डा आहे. हा एकदम ताट नको बांधू, नाही पगोली उलटी राहाल. एक इकडं पुढं दोन, तिकडं तीन, चार, चार पगोले इकडे राहिले मित्रांनो. चला आवाज बाकीच्या ते मेन पालाला तिकडे आतमध्ये टाकायचे आहेत. तिकडे चांगली दानगी दानगी भेटतात उतरत्या पाण्याची, लवकर टाकली पाहिजे कारण पाणी वाटला ना परत आपल्याला भरतीपर्यंत थांबायला लागेल. मित्रांनो मला पण इथनं आलो आता, इथनं तर नाही आलो, बाहेर नाही गेलो आपण. गुचका गुचकाला गुचकाला इथनं गेलो आता.
खरंच खरंच.
हो, इथं बुचकाललास ना कुठेतरी. हो, इथनं आलं, इथनं बाहेर पडलं मित्रांनो.
कधी?
मेन पल्ला जायला लागेल आपल्याला.
चौकस.
मित्रांनो आता मी दोघांनी आहे ना जवळजवळ 10-12 पगोले टाकले आहेत. इकडे पाठीमागं ह्या पलाला मी टाकलेले आहेत आणि भरतदान पण इकडे टाकलेले आहेत पगोल्या, तर तुम्ही बघितलेले आहेत. आता आपण जवळजवळ 10-15 मिनटं थांबूया ना, 10 मिनटं थांबूया ना, 10 मिनटं थांबूया ना, 10 मिनटं थांबूया. त्यानंतर मग बघूया परत आपण काढायला येऊया. कारण ओव्हर तर फिरलेले आमच्या अगोदर, अजून आम्हाला थांबायला लागेल भरतीला, आम्ही लवकरच आलो भरपूर. तर चला जरा 10-15 मिनटं वेट करूया बाहेर, त्यानंतर पगोल्या उचलायला घेऊ. मग तुम्हाला दाखवतो काय आपली भवानी होते, भेटतायत की नाही ते. मित्रांनो आम्ही पहिल्या फेरीला गेलो होतो खेकडी पकडायला, पगोली उचलायला. तर जवळजवळ आहे ना 2 किलो भेटले आम्हाला, म्हणजे जाडी दांडगी भेटली आहेत. तर आता तुम्हाला काढून दाखवतो. आणि दोन, एक जाडा आणि एक बारका तो आपल्याला भेटला आहे.
दोन तरी
मग हा पहिली भवानी झाली बारका, त्यानंतर एक जाडा, हा एक जाडा, आणि हा येता येता एक बिल भेटलं, तर बिलातनं काढला मित्रांनो मी दांडग्या चांगला. आता त्यांना आपण मेका मारून जाबरीत ठेवूया, मग दुसरी फेरी उचलायला जाऊया. काढ एका एकाला मेका मार, मेका मेका मारतोय त्यांना. एका अरे चावल ही पुरी घ्या आतमध्ये टाक, दांडग्या आहेत मेल्या ते. ओके पुऱ्या या भरतान काढलेल्या आहेत, त्या भेटल्या त्या काढलं ना त्या. बघा कशी दांडगी दांडगी काढली नाहीत किरवी. दोन मस्त भेटली आणि एक चांगलं बिल पण भेटलं. बिलात बघा कसा दांडगा काढलाय बघा, पहिला अंगडवर करून चावला भरतदा. त्या एका बारक्या विचाराचं किरव्याचं अंगड तोडलं. अरे चावल फोडल मेला, ती पुरी राहू दे, ते ह्यांना काढ. व खालती वर जे येतील ते येतील, येऊ दे येऊ दे. तो बारकाला बारक्याला घे, काय अंगड काढलं नाही त्याचं ते. दाखव इकडं. तर मित्रांनो पहिली भवानीला हा झाला होता आणि त्याचा अंगडं मोठ्या किरव्याने तोडलं नाहीत, तर आपण बाहेर टाकूया देवाला. हे टाक आतमध्ये टाक. येऊ दे. ती बघ पुरी, ती बघ.
सांगते म्हणून दे ना बा.
ह्या पुऱ्या आहेत ना ह्या मित्रांनो, यांना आम्ही पुऱ्या बोलतो. काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात, पद्धत असते, काय काय नावं वेगळी असतात. ह्याला आमच्याकडे पुरी बोलतात. आणि ह्या भरतान ते पकडलं आणि त्याला भेटल्यासमोर त्या, तू काय सोडताय भेटल्यावर.
व खालती चल, जाऊ दे. काय करता येईस त्याला? घेस बाहेर, घेस हातान, नाही चावत. घेस बाहेर, चावू दे. जाऊ दे, मोठ्याला काढ बाहेर, चल एकाला मोठ्याला काढ. आणि यांना मेका माराय घे आता दोघांपैकी. दोघांना पण मेका मारा. सोड, येऊ दे. तर कानपा पण बघ काय गुतावले ती मित्रांनो, दोन दाडे किरवी. ओटी आ करकड होता एकामेकाला बिचारे, चावताय आतमध्ये. हा येऊ दे, हा एकाला येऊ दे, येऊ दे, सोड, मी पकडले बा. अंगडा सोडला काय रे बाबा.
जाऊ दे, मोडला तर मोडला, काय काय.
हात न बिलात न काढला आता.
हो.
का नाही? हा बा, हा हा काढला बिलात.
हो, हा बिलात.
हा मित्रांनो पगोलीला भेटला.
हा पगोली.
मेका मॅक मार, मॅक मार. हा पगोलीला भेटला, बिलात न काढलेला तोय. आपण दांडगा भेटला मित्रांनो. इकडं इकडं हा.
काय बरे?
हे मित्रांनो अशी आमच्याकडं मॅका मारतात, म्हणजे जेणेकरून ते चावणार पण नाही आणि पण नाही होणार. काही ठिकाणी बांधतात रशीने, आम्ही नाही बांधत ते. त्याला काढ. हा मित्रांनो मी बिलातनं काढला आता, आता दांडगा गावला. सोड, बाहेरच आहे तो.
थांब थांब थांब.
हा बापी आहे मित्रांनो, जुनाड गिरवा आहे, लाल लाल आहे. त्या आंगड्या अडकल्या सर्व,
अडकले रे.
तो निघत नाही आहे मित्रांनो. हा बघा, हा दांडग्या बिलातनं काढला मी हाताने, चांगला आहे. चल त्याला मेका मारत घे, मेका मार. भरत दादाला सांगतो मेका मार. चल त्या धरले, मेका मारताय.
धर अंगड्याला.
हा दांडगा गावला आहे. घुसव आतमध्ये. हा तोडू नको, त्याला मार. नाही चावत बाप्या मित्रांनो. तोड आंगडी, दाब व खालती. हा हा सो तोडू नको आंगडी, जुनाळ आहे, घुसत नाही. आंगडा पण दांडगा आहे होते. हा डांगे आपण हातातनं काढलेला बिलातून. बिल भेटला, त्यात बिलात होता. म्हटलं जोडा असेल, नाही एकच भेटला. चला चांगली भवानी तर झाली आपली. आता आता जाबरीत टाकूया. आणि वाटतं जाबरीत टाकलेलं आहेत. आणि आंगड्यानं पाय काढ. हे पहिले खेकड्याचा अंग भवानी झाले, त्याचे आंगडे भेटले होतं, ते आपण देवाला टाकूया, जेणेकरून आपल्याला काय असतील ते नशिबात भेटतील. त्याला आपण दुसरी पालवणी करत जाऊया, कारण पाऊस असल्यामुळे मी मोबाईल नेत नाही मित्रांनो. मोबाईल पिशवीत ठेवतो, पाऊस पण भरपूर आहे इकडे. चला जाऊया, जे आणतो तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आम्ही आहे ना आता दुसरी फेरी मारली. दुसरी फेरीला आम्हाला आहे ना चार एक साईजची भेटले, तेव्हा चारही बायका भेटल्या, त्या बघू शकता तुम्ही. चारही सर्व एक लेवलची भेटलेत.
पण भेटली नशिबान ओटीला. आम्ही अजून भरतीला तर काय भरती मला वाटतं 12:30 1ला लागेल. आम्ही ओटीला आलो होतो. ओटीला बघा तुम्ही बघू शकता एक साईजची भेटली. आता भरत दा मेका मारेल परत, त्यांना परत जाबडीत ठेवूया. चल मेका मारा, घे घे धर तू, चल मार, एकच आंगडी आहे, नाही पलत. सर्व एक साईजची मित्रांनो भेटलेत आम्हाला, मस्त आल्यासारखी भेटतायत नशिबाने. तर मित्रांनो पाऊस असल्यामुळे आहे ना, तर मी मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, कारण पाऊस तुम्ही बघता आणि पाणी पण आहे आतमध्ये, कुठं पाण्यात वगैरे पडलं तर त्याची पण आपल्या दिशा इकडनं आतमध्ये आपल्याला जायला लागतं पलापलाला. मगाशी दाखवलं आहे तिकडे पगोले टाकले तिकडे, आता नाही जाऊ शकत, पाऊस पण आहे, त्याच्यामुळे मी मोबाईल नाही नेत. जेवढी तुम्हाला किरवी भेटतील तेवढी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो आम्ही आता आलो घरी खेकडी घेऊन, आणि काय खेकड्यांचे आपले जास्त व्हिडिओ बनवता आले नाही पावसामुळे. तुम्हाला बोललो होतो मगाशी पाऊस पण खूप आहे, त्यामुळे आपल्या खेकड्यांची व्हिडिओ बनवता आली नाही. रपकन आम्ही निघालो खपा खपा, मोबाईलमध्ये पण पाणी गेलं माझ्या, मोबाईल पण भिजलेला आहे. तुम्हाला आता दाखवतो किती खेकडे आणले आहेत ते बाहेर काढल्यावरती. तर चला बघू आपण किती खेकडी भेटलेत आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला बघा एवढे खेकडी भेटले, 14 की 15 भेटले जाडी जाडी, तुम्ही बघू शकता. त्यातलं आता त्याला देतो थोडी आणि मी घेतो. मित्रांनो आम्ही खेकडी किती आणले तुम्हाला आजच्या वेळेच्या व्हिडिओमधनं बघायला भेटले, तर भेटले आम्हाला 10-15 खेकडी गेल्याप्रमाणे. भरतीला तर थांबलोच नाही आम्ही, कारण भरती लेट होती. ओटीच्या सेवाला आम्हाला भेटली केली, ती घेऊन आलो गप 1-1.5 वाजला घरी यायला. तर मित्रांनो चला भेटूया आपण एकदा, चला मित्रांनो भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती कोण नवीन नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशा नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर चला भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा.